एका परिसरामध्ये एका ठिकाणी एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं आणि त्यांच्या सुखाचा संसार अगदी सुरळीतपणे चालू होता. पण मात्र तो जो नवरा होता त्याला दारूचं व्यसन लागलेलं होतं आणि तो दारू पिऊन येऊन घरी धिंगाणासुद्धा करत होता. त्याच्या बायकोसोबत भांडणतंडासुद्धा मोठ्या प्रमाणात करायचा. पण मात्र आजूबाजूच्या लोकांनी, जवळच्या काही लोकांनी त्या नवरदेवाला, त्या पुरुषाला समजून सांगितल्यानंतर त्याच्यावर थोडा परिणामसुद्धा झाला होता आणि परिणाम झाल्यानंतर त्यांनी दारू पिणं कमीसुद्धा केलं होतं. त्याच्या बायकोला त्रास द्यायलासुद्धा कमी केलं होतं, म्हणजे एका प्रकारे सोडूनच दिली होती. पण मात्र काही दिवस उलटल्यानंतर त्याची बायको त्याला म्हणायची की आता तुम्ही दारू का पित नाहीत आणि दारू पिल्याशिवाय तुम्ही चांगले दिसत नाहीत, असं म्हणून त्याची बायकोच आता तिच्या नवऱ्याला दारू पाजू लागली आणि नवऱ्याला दारू पाजून प्रियकरासोबत तिच्याच घरामध्ये झोपू लागली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपण व्हिडिओ टाकला की त्याची माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे राजस्थानमधील जयपूरमधील जे करधनी पोलीस स्टेशन आहे त्या परिसराच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 7 मे 2024ची. 7 मे 2024ला या करधनी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील एका गावामध्ये एका घरामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह आढळलेला होता आणि तो मृतदेह एका टँकमध्ये आढळला होता. म्हणजे ज्या ठिकाणी संडासचं बाथरूमचं पाणी सोडलं जातं तो जो टँक होता त्या टँकमध्ये एका व्यक्तीचा मृतदेह आढळला होता आणि याच्यामुळं आढळला होता की त्या ठिकाणी ती जी बॉडी होती, डेड बॉडी होती, त्याचा वास मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या लोकांना येऊ लागला. म्हणून त्यांनी तपास चालू केला, पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी येऊन ते सगळं पाहिलं आणि त्या टँकमधून मृतदेह बाहेर काढला, पोस्टमॉर्टमसाठी दवाखान्यामध्ये सुद्धा पाठवला आणि त्या घटनेचा संपूर्ण तपास त्या ठिकाणी चालू झाला. कारण की नागरिकांनी, आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं होतं की असं अशा पद्धतीने या ठिकाणी घडलं आणि एका व्यक्तीला मारून जर अशा पद्धतीने कोणी टँकमध्ये टाकत असेल तर त्या ठिकाणी भीतीचं वातावरणसुद्धा पसरलं होतं आणि खुनी कोण आहे त्याला लवकर पकडावा अशी मागणीसुद्धा आजूबाजूच्या लोकांनी केली होती. पण मात्र ज्या व्यक्तीचं मृतदेह त्या ठिकाणी सापडला होता त्याच्या बायकोनं सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती की तो व्यक्ती 2 मे 2024 पासून बेपत्ता आहे आणि तो घरी आलेला नाही. आता पोलिसांसमोर तक्रार होती, मृतदेह होता, पण नेमकं त्याला कोणी मारलंय, काय मारलंय हाच एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला होता. आता पोलिसांनी जेव्हा शेजाऱ्याला, पाजाऱ्याला, आजूबाजूच्या लोकांना आणि त्या पुरुषाच्या बायकोला विचारलं कोणासोबत दुश्मनी होती का, काय होतं का, कोणा काय दुश्मनी काढली काय, काय देवाणघेवाणीचे वादविवाद होते का, तेव्हा समजलं की त्या व्यक्तीचं कोणासोबतही काही घेणं देणं नव्हतं, तो एक चांगला व्यक्ती होता. लग्नानंतर तो दारू प्यायचा, पण मात्र काही दिवस त्यांना दारू बंद केली होती, पण नंतर पुन्हा त्याला दारूचं व्यसन लागलं होतं आणि दारूच्या नशेमध्येच त्यांनी कोणासोबत काहीतरी केलं असेल आणि म्हणून त्याला त्या ठिकाणी मारून फेकलं असेल. पण मात्र जेव्हा त्याच्या बायकोची चौकशी केली, बायकोला घडलेला संपूर्ण प्रकरण विचारला, तेव्हा तिनं सांगितलं की ते 2 मे पासून बेपत्ता आहेत आणि जयपूरला चाललो म्हणून सांगून गेले होते, पण अजून वापस आले नाही, त्यांचा पुढं काही संपर्कसुद्धा झाला नाही. मग पोलिसांनी आडवे तिडवे इकडचे तिकडचे प्रश्न विचारायला सुरुवात केली, तेव्हा ती महिला स्पष्टपणे उत्तर देऊ शकली नाही. तिच्या बोलण्यामध्ये काहीतरी गडबड आहे असं पोलिसांना समजलं आणि पोलिसांनी मग तिला पुढील चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्या मृत झालेल्या व्यक्तीच्या बायकोला ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनमध्ये नेलं आणि आता तिची कसून चौकशी केली. आता कसून चौकशी केल्यानंतर तिला विचारलं तेव्हा समजलं की तिचा हा नवरा पहिले सुरुवातीला दारू प्यायचा, तिला मोठ्या प्रमाणात त्रास द्यायचा आणि दारू पिऊन आला की रात्रभर तिला त्रास द्यायचा. मग याच माध्यमातून तिला आता एक जवळचा व्यक्ती तिच्या प्रेमात ही पडली होती, तिला एक प्रियकर मोठ्या प्रमाणात आवडत होता. मग हे इकडं दारू पिऊन पडला की हिला त्या प्रियकराची आठवण यायची, ही त्या प्रियकराबरोबर बोलायची आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करायची. पण मात्र जेव्हा त्यानं दारू सोडली होती, दारू पिऊन येत नव्हता, तेव्हा मात्र हिला प्रियकराला भेटता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं, सगळं काही करता येत नव्हतं. म्हणून हिनं आता तिच्याच नवऱ्याला दारू प्यायची सवय पुन्हा एकदा लावली होती आणि तू दारू पिऊन पडलेलाच बरा असं तिला वाटत होतं, म्हणून ती त्याला दारू पाजायची आणि दारू पाजून अशा पद्धतीनं करायची. पण मात्र त्यालासुद्धा आता ही दारू काऊन पाजतीये, काय पाजतीये, हिचं काहीतरी षडयंत्र आहे आणि काही जवळच्या मित्रांनी सुद्धा सांगितलं होतं, म्हणून त्याला तिच्यावर संशय आला होता आणि हा तिच्यासोबत पुन्हा एकदा भांडणं करू लागला, तुझं लफडा आहे, असा आहे, तसा आहे म्हणू लागला. तेव्हा त्याच्या बायकोनं प्रियकराच्या मदतीनं याला ठार करण्याचा संपूर्ण प्लॅन केला आणि मग प्लॅन केल्यानंतर 2 मेच्या रात्री तो दारू पिऊन आल्यानंतर त्याला पुन्हा दारू पाजली. या दोघांनी तिथं दारू पिली आणि दारू प्यायल्यानंतर तो फुल टूल नशेमध्ये झाल्यानंतर त्या बायकोनं प्रियकराच्या मदतीनं त्याचा गळा आवळला, गळा आवळून उशीनं तोंड दाबलं, त्याला त्या ठिकाणी ठार केलं आणि त्याचा जीव गेल्यानंतर रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत जास्त कुठं लांब न जाता त्या ठिकाणी जो संडासचा टँक होता त्याच टँकमध्ये त्याचा मृतदेह फेकून दिला आणि ते दोघंजण त्या रूममध्ये जाऊन झोपले. आणि मग त्यांना वाटलं हा प्रकार कोणाला समजणारच नाही, काहीच नाही, म्हणून त्या महिलेनं जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन नवरा बेपत्ता झाल्याची तक्रार स्वतःच दिली, जेणेकरून कोणावर तरी दुसऱ्यावरच आरोप जाईल आणि ती महिला सुरक्षित राहील. पण मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळं आणि लवकरात लवकर केलेल्या तपासामुळं हा गुन्हा काही दिवसातच उघडकीस आला आणि ती जी खरी आरोपी बायको आहे, तिचा प्रियकर आहे, या दोघांनासुद्धा जेलमध्ये पाठवण्यात आले.
जर त्या महिलेला तिच्या नवऱ्यापेक्षा प्रियकर जास्त आवडत होता तर सरळ सरळ त्याच्याकडून डिवोर्स घेऊन त्याला फारकत देऊन प्रियकरासोबत राहायचं होतं, पण मात्र अशा पद्धतीनं जीव घ्यायचा नसता असं सुद्धा परिसरातले लोक त्या ठिकाणी म्हणत होते. आता हे जे काही संपूर्ण प्रकरण घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. एकंदरीत आज असे प्रकरणं घडतात त्याच्याबद्दल आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.